नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाठीमागे बघत असाल OPD दवाखाना आहे बाह्यरुग्ण, पण हे बाह्यरुग्ण माणसं नाही मित्रांनो, हे श्वानांसाठी आहे, कुत्र्यांसाठी आहे. आम्ही काही दिवसांपूर्वी इकडे आलो होतो, सगळी यंत्रणा बंद होती. कुत्र्यांचं नसबंदी, कुत्र्यांचं स्टेरिलायझेशन, कुत्र्यांचं निर्बीजीकरण, रेबीजीकरण हे सगळं बंद होतं. पण तुम्ही आता बघू शकता. म्हणून लोकांना कायद्याची माहिती पाहिजे, लोकांनी लावून धरलं पाहिजे आणि मग हे सगळं होतंय. बघा, हे नागरिक आपापले कुत्रे घेऊन आलेले आहेत त्यांचं वॅक्सिनेशन करायला वगैरे. इथे काही कुत्रे वेटिंगला आहेत. इथे बघा, त्यांचे सलाईन द्यायचं काम चालू आहे. पलीकडे सुद्धा सलाईन दिलं जात आहे. हे असे सगळे उपचार वगैरे चालू आहेत. आणखी इथे काही श्वान तुम्हाला दिसतील. आतमध्ये तुम्हाला सिस्टम दाखवतो. म्हणजे जसं माणसांना जगण्याचा हक्क आहे, जसं माणसांना औषध पाणी लागतं, त्यांना वेळेला थंडी, ताप, सर्दी असते, तसं जनावरांचं सुद्धा असते. त्यांची सुद्धा काळजी प्रशासनाने घेतली पाहिजे असा आमचा आग्रह होता आणि त्यानुसार हे सगळं सुरू केलेलं आहे. हे कुत्र्यांची OPD आहे, ही श्वानांची OPD आहे. हे बघा, हे यांनी मांजर आणलेले आहे. काय नाव आहे तुमच्या मांजराचं? हा, तापी. हां, असं तापी नावाचं मांजर. इथे कुत्रे वगैरे सगळ्यांचं वॅक्सिन केलं जातं. डॉक्टर साहेब, काय प्रक्रिया असते आपली, मला सांगा. इथं कोणकोणत्या वॅक्सिन आणि किती किती रुपयाला मिळतात, काय सिस्टम आहे?
आपल्याकडे रेबीजचं वॅक्सिन स्ट्रेसाठी मोफत आहे. आणि जर आपली बाहेरचं कोणी आलं तर त्याला 120 रुपयाला आपण देतो. आणि जर गॅस्ट्रोचं वॅक्सिन जर पाहिजे असेल तर आपण ते बाहेर.
आणि जी भटकी कुत्रे आहेत, हजारो पिंपरी चिंचवड शहरात, त्यांचं काय?
त्यांना फ्री येतो.
पण ते आणायची कोणी इथं?
नाही, फ्री नाही, फ्री नाही.
हां, थांबा थांबा. ॲम्ब्युलन्स आहे. ॲम्ब्युलन्सची कोणी आणायची?
ॲम्ब्युलन्स जाते ते.
ॲम्ब्युलन्स जाते त्यांना, तिथे जाऊन ते वॅक्सिनेशन केलं जातं.
नंतर त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स जाते. वॅक्सिनेशन आणखी ट्रीटमेंट.
ट्रीटमेंट केले जातात. ॲम्ब्युलन्सचे डॉक्टर्स वगैरे आपल्याकडे आहेत. तर जसं माणसांची काळजी घ्यायची तशी जनावरांची पण घेतली पाहिजे. आपण एका इकोसिस्टममध्ये राहतो. झाडं, झुडपं, माणसं, निसर्ग, पाणी, हवा या सगळ्यांचा बॅलन्स ठेवायला लागतो. आणि आम्ही जसं आता पालिकेला धारेवर धरायला सुरुवात केली आहे, माणसांबरोबर कुत्र्यांना, श्वानांना सुद्धा न्याय मिळायला सुरुवात झालेली आहे. हा दवाखाना आता चांगल्या क्षमतेनं चालू झालेला आहे. किती दिवस चालेल हे मी सांगू शकत नाही, पण चालू झालेला आहे.
एक मिनिट.